म्हसवड नगरपरिषद निवडणूक 2025 प्रचाराचा प्रारंभ. म्हसवड नगरपरिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तसेच नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ मोठ्या सभेद्वारे करण्यात आला. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री आणि माण-खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा पार पडली. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पूजा सचिन विरकर आणि सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. सभेस मोठ्या संख्येने नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहिले होते. उपस्थितांनी विकासाच्या दिशेने एकत्रितपणे कार्य करण्यावर भर देत निवडणुकीत सकारात्मक निर्णय घेण्याचे आवाहन केले. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्या भाषणात म्हसवड शहरासाठी सुरू असलेल्या आणि प्रस्तावित विविध विकासकामांची माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, बहुउद्देशीय हॉल, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा, महात्मा फुले चौक सुशोभीकरण, भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर भवन, विविध समाज मंदिरे, सांस्कृतिक भवन, म्हसवड बसस्थानक विकास, नागोबा मंदिर सभागृह, 24 तास पाणीपुरवठा योजना तसेच अंतर्गत रस्ते अशा कोट्यवधी रुपयांच्या प्रकल्पांचा त्यांनी उल्लेख केला. तसेच मुंबई बंगळूर इंडस्ट्रियल कॉरिडॉर अंतर्गत प्रस्तावित MIDC प्रकल्पामुळे शहर आणि परिसरातील औद्योगिक विकासाला चालना मिळू शकते, असेही त्यांनी सांगितले. प्रचारसभेला प्रारंभ करण्यापूर्वी मंत्री जयकुमार गोरे, सौ सोनिया गोरे तसेच सर्व उमेदवारांनी श्री सिद्धनाथ आणि जोगेश्वरी मातेचे दर्शन घेतले. शहराच्या विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा संकल्प यावेळी त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक मान्यवर, विविध संस्थांचे प्रतिनिधी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिद्धनाथाच्या नावानं आवाज येत नाही अजून. किमान आवाज नाथबाबांना ऐकायला गेला पाहिजे एवढा तरी असला पाहिजे. सिद्धनाथाच्या नावानं आज आपण म्हसवड नगरीचं भविष्य ठरवणारी पंचवार्षिक निवडणूक आणि या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ काल संध्याकाळी रात्री उशिरा ठरलं आणि आज प्रचाराचा शुभारंभाच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहात. आपल्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
आपल्या सगळ्या उमेदवारांनी, खास करून आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पूजाताई विरकर आणि त्यांच्यासोबत या शहराचं भविष्य ज्यांच्या हातामध्ये द्यावं अशा पद्धतीची विनंती सिद्धनाथाच्या चरणी आपण सगळ्यांनी केली. ते माझे सगळेच या निवडणुकीतले माझे सगळे उमेदवार, माझ्या भगिनी आणि माझे सगळे बांधव, आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. कारण या पत्रकारांच्या माध्यमातून मला गेल्या 3-4 दिवसापासून भाद्रपद महिना आल्याची जाणीव झालेली आहे. मी गेल्या 5-7 दिवसापासून बघतोय, पाठीमागच्या भाद्रपद महिन्यामध्ये सापडलेले गडी आता पुन्हा ह्या भाद्रपद महिन्यामध्येच पुन्हा सापडले आणि ते टीव्हीच्या पुढे येऊन, चॅनलच्या पुढे येऊन काही भूमिका मांडायला लागले आणि त्यांच्या सगळ्यांच्या भूमिका, किमान त्यांना भूमिका आहेत हे तरी किमान पत्रकार बांधवांच्या, ज्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्हाला समजते ते सगळेच माझे पत्रकार बंधू आणि भागवतांना ज्यांनी 5 वर्षापूर्वी परिवर्तन झालं पाहिजे म्हणून संघर्ष केला, ते संघर्ष करणारे सगळे गडी आज माझ्या स्टेजवर या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण ज्या विश्वासाने, जी भूमिका घेऊन या सगळ्यांनी एक परिवर्तनाची भूमिका घेतली आणि लोकांच्या समोर आपली भूमिका मांडली आणि या सगळ्या गड्यांना वाटलं आमचं आता म्हसवड बदलल, सगळ्यांना वाटलं म्हसवडमध्ये परिवर्तन होईल.
पण परिवर्तन झालं. 2011 ते 16 पासून ज्या म्हसवडनं विकासाचं काम पाहिलं, ज्या म्हसवडनं विकास पाहिला, ज्या म्हसवड शहराला पहिल्यांदा शहर म्हणून रूप येताना आपण सगळ्यांनी पाहिलं आणि विकासाच्या वाटेवर जाणारं हे म्हसवड भकास करण्याच्या दिशेनं झालेलं परिवर्तन आपण सगळ्यांनी या निमित्तानं पाहिलं. त्यामुळे बाळासाहेब, किमान आम्ही चुकलो हे या स्टेजवर येऊन मान्य केलं. तुमच्या सोबत अनेक लोकांनी आम्ही चुकलो हे स्टेजवर येऊन मान्य केलं. आपण सगळ्यांनी परिवर्तनाची भूमिका घेतली, पण या परिवर्तनाच्या भूमिकेतनं म्हसवड शहराचं झालेलं जे नुकसान आहे, जे विकासाच्या दिशेनं चाललेलं म्हसवड आणि त्याचा तो थांबलेला विकास, यातून झालेलं जे नुकसान आहे ते किमान म्हसवडला 10 ते 15 वर्ष मागं घेऊन गेलं. आणि म्हसवड शहराची जी दयनीय अवस्था 2011 साली पहिल्यांदा जेव्हा आम्ही म्हसवड शहरानं आमच्यावर विश्वास टाकला तेव्हा जी परिस्थिती होती त्याच परिस्थितीला पुन्हा 5 वर्षामध्ये म्हसवड नेऊन ठेवण्याचं काम परिवर्तन पॅनलनं इमानदारीनं केलं. परिवर्तन पॅनलला 5 वर्ष आम्ही सत्ता दिली, गावानं सत्ता दिली. जयकुमार गोरेंना 9 वर्ष झालं, 8 8.5 वर्ष झालं त्या नगरपंचायत पालिकेमध्ये पाऊल टाकलं नाही अजून. माझी सत्ता नसताना सुद्धा जयकुमार गोरेनं 250 कोटी रुपयाचं काम घेऊन माझ्या या म्हसवड शहरामध्ये जयकुमार गोरे आला. 5 वर्षात केलेल्या कामाची एकदा जाहीर यादी जाहीर करा आणि मग गावात मत मागा, मग गावासाठी विषय सांगा. आम्ही राजे आहे, आम्ही महाराज आहे म्हणून आम्हाला मत द्या. हो, तुम्ही तुमच्या घरचे राजे असाल, पण आमच्या रयतेची राणी आता उभी राहिली. ही रयतेची आहे, ही तुमची आहे, ही सामान्यातली आहे. वाड्यात किती वाजता दार उघडतं, किती वाजता बंद होतं माहिती आहे तुम्हाला? जाऊन दाखवा एकदा वाड्यात. 24 तास आपल्या सेवेसाठी उभी राहणारी कुटुंबातली, सामान्य कुटुंबातली मुलगी उभी आहे.
ती म्हणे तिला वाचता येत नाही, लिहिता येत नाही, ती कसे आहे? अशिक्षित आहे. सुशिक्षित उमेदवाराला मत द्या म्हणे, सुशिक्षित, किमान सुशिक्षित तरी म्हणता येतं का? ते सांगतात सुशिक्षित उमेदवाराला मत द्या. अरे ही मुलगी बीकॉम आहे, कुणाचं मूल्यमापन करता हो? का तिची चूक आहे? ती गरीबाच्या घरात जन्माला आली, ती राणीच्या राजाच्या घरात जन्माला आली नाही, तिची चूक आहे म्हणून तिला हक्क नाही नगरपालिकेत काम करायचा, तिला हक्क नाही नगराध्यक्ष व्हायचा. एक सामान्य घरातलं रेशनिंग दुकानदाराचं पोरगा आमदार झालं, या तालुक्याचं भविष्य बदलून टाकलं. या तालुक्याला चारी बाजूने आज पाणी, चारी बाजूने विकासाची गंगा वाहताना आपण बघताय. आणि त्याच पद्धतीची भूमिका जेव्हा ही मुलगी आमची नगराध्यक्ष होईल, आमचे 20 लोक काम करतील, तेव्हा हा जयकुमार गोरे आपल्याला शब्द देतोय, म्हसवड शहराचा इतिहास चेहरा मोहरा बदलल्याशिवाय जयकुमार गोरे राहणार नाही. त्यामुळं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एवढी मनापासून विनंती करतो, सगळ्या गावकऱ्यांना मनापासून विनंती करतो, या सगळ्या माझे सहकारी आपली सेवा करतील, आपल्या सेवेत कुठं कमी पडणार नाही, भ्रष्टाचाराचा संबंधच येणार नाही. आम्ही सगळेजण मिळून ताकदीने या गावाचा विकास करू, या गावाचा चेहरा मोहरा बदलू, या गावामध्ये भव्य दिवसी MIDC उभी करू, इथल्या युवकांच्या हाताला काम देऊ. ही सगळी कामं करत असताना तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असला पाहिजे. आणि या सगळ्यांच्या वतीनं हा जयकुमार गोरे शब्द आपल्या म्हसवड शहराला देतो की म्हसवड शहराला योग्य दिशेनं चालवण्याची जबाबदारी जरी या सहकाऱ्यांच्यावर दिली तरी त्यांच्यावर लक्ष ठेवून गावाला व्यवस्थित चालवण्याची जबाबदारी मी सगळ्यांच्या वतीनं घेतो. हा शब्द मी माझ्या म्हसवडच्या सगळ्या जनतेला देतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देत असताना कमळ चिन्हावरच्या सगळ्या उमेदवारांना आपण 100% मतदान करून निवडून देण्याची भूमिका घ्यावी. कारण देशात भाजप, राज्यात भाजप, जिल्ह्यात भाजप, म्हसवडात म्हसवडमध्ये भाजप सगळे मिळून आणूया, एवढंच सांगतो थांबतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.